शुभ सकाळ मित्रांनो, मी kokan_kar_sagar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत ना आणि असं मजेत राहा. तो आपला हल्दी आणि साखरपुड्याचा ब्लॉग बघितलेला नक्की जाऊन बघा, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पायामध्ये लिंक दिलेली आहे. आणि हा ब्लॉग आज आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर सोमवारी हा ब्लॉग टाकला, कारण रविवारी पार्ट 1 रविवारी तो टाकला साखरपुड्याचा, शनिवारी दोन्ही टाकल्या आणि हा टाकायला लागला कारण खूप गडबड वगैरे होती, त्याच्यामुळे टाकायला वगैरे झालं नाही. सगळं आपले रेडी झाले आणि सिनेमॅटिक वगैरे पण आपल्या इंस्टाग्रामला येईल, नक्कीच जाऊन पूर्ण बघा. आणि यूट्यूबला पण येणारच आहे, ते पण चांगला चांगला पोस्ट वगैरे जाऊन लाईक कमेंट वगैरे करायला विसरू नका. चला तर मग ह्या ब्लॉगला एकदम चांगली सुरू करू. तर आज ब्लॉग तुम्ही थंबनेल बघून समजत असाल आज भाई काय आहे, लग्न आहे तो कोणाचा वगैरे मस्त की तुम्हाला मला असं नवऱ्याला तुम्ही बघितलं असं अगोदरच साखरपुड्यामध्ये. आणि आम्ही लग्न पण तिकडेच आहे नागुंड्याला. तर कसं पद्धतीने जाणार ते नक्की तुम्हाला समजेल या ब्लॉगमध्ये. खूप एकदम मजा येणार आहे. आणि मी सिनेमॅटिक पण तिथे शूट करणार आहे लग्नाचे, ते पण आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबला येईल, इंस्टाग्रामला ते. तर मग फुल पब्लिक वगैरे आहे मस्त. तर अजून काय थोडेफार आता उठले नवऱ्याच्या इकडे, तर तुम्ही थोडा टेपचा आवाज ऐकत असाल तिकडचे पब्लिक उठले. मी तर भाई 3 वाजता उठलो, तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये सांगितलं, 3 वाजता उठलो, सॉरी 3 वाजता झोपलो, सॉरी 3 वाजता झोपलो आणि 7 वाजता उठलो, कारण सगळे साफसफाई वगैरे करायची. आणि 9 वाजता वगैरे निघणार आहेत. आता वाजले 8:30 8:45 वाजले. तर भेटू मग असंच पुढचं पूर्ण शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. एकदम झुमझामध्ये जाऊ मस्त की लग्नाला आणि मग पुढचं तुम्हाला एकदम सांगू. मित्रांनो नमस्कार. तर एक बस, टेम्पो, कार नवऱ्याची आणि ती एक कार मस्त की, आणि आपली सुंदरशी स्लीपर लालपरी गेलेली आहे. तर 1 2 3 4 गाड्या आहेत लग्नासाठी. तो मस्त एकदम झुमझुममध्ये येणार नवऱ्याची. तर मित्रांनो आता नवरा पहिला आमच्या मंदिरात जाणार, मग तिकडे म्हणजे नाग वगैरे म्हणजे पाय वगैरे पडून मग तिकडे लग्नाला तिकडे वगैरे जाणार. मग प्रवास एकदम एकदम चांगला होणार आहे. मग शेवटपर्यंत ब्लॉग. आणि नवरा एकदम कसा एकदम भारी नटला एकदम जसं की त्याचा पण आता म्हणजे तिकडे गेला तर शूट वगैरे करतो. सध्या माईक बंद आहे आणि बघितलं गाड्या वगैरे वगैरे आहेत. तर मग चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू पूर्ण एकदम. आता मंदिरात बघा तुम्हाला म्हणजे कसं वगैरे ते दिसत वगैरे ते वगैरे दाखवतो. मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. मग पुढचं वगैरे आहे ते सगळे सांगत आहे.
तर मित्रांनो आता तिकडे पारंपरिक पद्धतीने देवस आमच्या मंदिराचे नारळ वगैरे आणि नंतर मग नवऱ्याला वगैरे नारळ फोडलं. आता इथून मग सुरुवात आणि मग इकडे बस वगैरे तर भरले. मी साहिल्यासोबत जाणार आहे टेम्पोमध्ये सगळे बाजूवाले. तर मग आणि म्हणजे सगळे नटलेत भेटलेत बघा एकदम झुमझममध्ये. तर नवरा त्या कारमध्ये जाणार. टोटल 3 कार आहेत आणि एक बस आणि टेम्पो. तर चला मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग. मी तर टेम्पोमध्ये जाईन, साहिल्याला अगोदरच बोलले पाठी नाही तर पुढे. तर चला तर मग झुमझममध्ये खतरनाक एकदम मस्त मजा येणार आहे. शेवटपर्यंत बघा ब्लॉग बघा कंटिन्यू. तर इकडे सगळी पोरं वगैरे बसलेत, सगळे इकडे गेलेत बसमध्ये. तर आम्ही इकडे टेम्पोमध्ये बसणार आहे फुल वाजव वगैरे. तर चला तर मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. इकडे ढोल वगैरे ठेवलेत आणि साहिलला पुढे बसलाय आणि बस तिकडे गेलेली आहे बघा, बस कार वगैरे तिकडे गेले. आणि मी भाई आपला साखरपुडीला ज्या टेम्पोत गेलो त्याच, कारण जरा शूट आहे, कारण खूप गर्दी आहे. म्हणजे बस आहे तर बस वगैरे जागा नाही. मग इकडे कसं पद्धतशीर उभा एकदम व्यवस्थित जाईल. तर मग चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. आणि लग्नाला फुल मजा नाही. तिथे गेल्यावरती सिनेमॅटिक वगैरे खूप चांगल्या वगैरे काढणार आहे. आणि टेम्पोतली एक मजा वेगळीच आहे, एकटाच जाते माझे खतरनाक म्हणजे म्हणजे कोणच नाही, मी आणि हा दादाच आहे फक्त. आणि इकडे सगळे ढोल वगैरे ठेवलेत, म्हणजे पारंपरिक पद्धतीने म्हणजे खालू पाहिजे आमच्या कोकणामध्ये वाजवला जातो. तिकडे लग्नामध्ये म्हणजे एकदा अक्षता पडला का मग वाजवलं मस्त झुमझममध्ये. तर आता टेम्पो निघणार आहे म्हणून कोण नाही, म्हणून आपला एकटा झुमझममध्ये मस्त की
वाह क्या सीन है।
जाणार. त्याला मग शेवटपर्यंत ब्लॉग जास्त बोलणार आहे, जास्त वगैरे दाखवतो. मग साखरपुडा कसं दाखवलं तसं लग्न कार्य कसं वगैरे करतात कोकणामध्ये प्रत्येक गावी वगैरे. त्याला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. तर गणपती बाप्पा काका बसतात पुढं, नंतर पोलीस बिलीस खाली येणार आहेत तसं पण आरामात. आता सगळे इकडे भाई, म्हणजे मला वाटलं का मी एकटा जाईन टेम्पोतून, पण सगळे अर्धे आहेत आमच्या गावातली. सो आम्ही गेलेलो साखरपुड्या एकदम खतरनाक झुमझामध्ये एकदम मस्त की. तर म्हणजे ही प्रोफेशनल आहे बघा, सगळी बस मध्ये जाणार आहे एकदम टेम्पो मध्ये.
गजब बेइज्जती है।
कोट
एकटा.
तो खतरनाक. चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. जास्त काही बोलणार नाही, ऊन वगैरे बघा नॉर्मल आहे. तर मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. आता मग माणगाव पूर्ण हायवे गोवा हायवे आहे. सो ट्रॉफिक बघा खतरनाक एकदम असं की. तर आमचे तर म्हणजे फार नॉर्मल लागलेले आहेत थोडेफार.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
पण जेव्हापर्यंत म्हणजे पोरी आलेल्या तेव्हा मी ब्लॉग नव्हता स्टार्ट केला. म्हणजे हा आता येतं का लग्नाला, ते म्हणलं काय जवळ हा काय नटलाय ना टेम्पोच भाई एकदम असं झुमझाम. आणि ते काका तर माझं नाव घेत होते. तर तर त्या ट्रॉफिक थोडी नॉर्मल संपले, पण येताना काय माहिती आमचं काय होणार आहे ते, पण येताना बसने जाणार आहे. तर मस्त की तुम्हाला आमचा माणगाव रेल्वे स्टेशन दाखवतो, जाताना पण दाखवतो. आता आता माल डबा आला वाटतं, माल डबा आला. मित्रांनो पद्धतशीर आम्ही जसं साखरपुड्याला गेलेलो तिथे CNG भरण्यासाठी थांबलेलो. तर आता आम्ही थोडा म्हणजे CNG भरासाठी थांबलोय. पण आमचे म्हणजे एक वेगळीच मजा असते टेम्पोनी, खतरनाक म्हणजे एन्जॉय पूर्ण बघत राहा फुल लग्नाची. आणि नवऱ्याची गाडी आता बघतोय तर आमच्या बाजूला तर आम्हाला इनोवा आहे, ती पण आम्हाला गेले सर सर. आता बस पण ती बघा आता जस्ट गेली, ती बघा येलो कलरची. आता इकडून झूम करतो ते बघा तिकडे गेली. तर आम्हाला गेले झप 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 झप. आता वाजले 11 वाजले, किती 12:30चं लग्न. तर काय माहिती आम्ही म्हणजे किती वाजेपर्यंत पोहोचू वगैरे पद्धतशीर मस्त की. पण उभा राहूनच जातो पाहिजे बघा, सगळे पब्लिक उतरले. आणि मला वाटलं काय मी एकटाच होतो टेम्पोने, पण आमच्या गावात थोडेफार आले आणि असं मस्त की. आणि माझे कपडे बिपडे घातले एकदम प्रोफेशनल.
अरे बस कर, अगं 18 पूर्ण होईल का काय?
अरे भरू दे ना, आपल्याला काय करायचं आहे, किती भरेल तर भरेल, आम्हाला काय 2000 का 3000चा भरू.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
पण आणि पद्धतशीर पुढे बघा कोण बसलाय. तर हे दोघी काकी बसले आहेत आणि मला म्हणतात काय व्हिडिओसाठी टेम्पो झालो आम्ही.
सरीच्या सारीत किती सजून धजून, किती सजून.
लग्नाला गेल्यावर काय करणार. तर आली आपली मंडळी बाहेर. हा हा पाणी पाणी नाही नाही पाणी आहे, पाणी आहे काका, पाणी आहे व्यवस्थित. तर चला आता टेम्पो निघाला आमचा फुल पद्धतशीर. आम्ही आता लग्नाकडे. आता आम्हाला काय माहिती नाही किती वाजता पूजा वगैरे. पुढे आलं ना ये बाबू इबू काय ना, हे बघा कसले भाई एकदम शूट बीट करत खतरनाक. तर चला तर मग आता आम्ही निघू मस्त की धुमजाम मध्ये नागोठण्याला. कंटिन्यू पूर्ण टेम्पो राईट एकदम झुमझाम खतरनाक. म्हणजे तेव्हा नवऱ्याची गाडी गेलेली आहे पद्धतशीर, आम्ही पाठीवर जाऊ. चला तर मग let's go Nagothane, झापूक झुपूक झुमझाम.
नवरदेव आणि इकडे सगळे आमचे आमचे रोज होती त्यांचा आम्ही एकदा साईड काढून फुल गेलेलो एकदम धुमधाममध्ये. आता 15-20 मिनिटात दारा लागता 6 5 11 सध्या झालेले आहेत. 15 मिनिटं बाकी आहेत. आता आम्ही इथनं पोहोचू मस्त की ट्रॉफिक पडलेली, कारण आम्ही नवऱ्याला आणि जे असते त्यांना ओव्हरटेक करून आला, एकदम चालवते एकदम मस्त. आणि बघा स्वप्न परी लाल परी. तर चला मग संपूर्ण माझा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता मग उतरल्या वगैरे उतरलो ना का तुम्हाला वगैरे पुढचं वगैरे सांग. पोरी पोरी आता मी याला मगाशी म्हणजे ब्लॉग आधी ऑन करण्याच्या आधी म्हणतो काय पोरीचा एवढा आपलं हे काय नाही. चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू धुमधाम मध्ये. फायनली आपण आलेलो आहोत नवरीच्या इथे गेट जवळ. सो झुमझाम मध्ये मस्त आहे.
हे मंदिर कुठे आहे तो?
खतरनाक. आता इकडे बघा, हे तोंड बिन धुतले. आमचा टेम्पो पद्धतशीर झाला खतरनाक. तो बसवाले तर पाठीच राहिले, म्हणजे काय येऊ शकत नाही पुढे. तर इकडनं आता जाऊया मग आतमध्ये, पुढचं वगैरे गेल्यावर थोडं वेळ दाखवी. पण आता वाजवत नवऱ्याला तिकडे नेणार, म्हणजे दुसऱ्यांच्या घरी वगैरे बसवणार, नंतरला मग तिकडे त्याच्या इकडे म्हणजे नवरीच्या इकडे नेणार. सो वाजवत नवरदेव तिकडे आहे आणि इकडे वाजवत खतरनाक. तर मित्रांनो वाजत नवरदेवाला इथं बसवलेलं आहे. तर इकडे पहिला म्हणजे म्हणजे जेव्हा जेव्हा प्रभात म्हणजे नवरीकडे जाणार तेव्हा मग इथून नवऱ्याला वगैरे नेणार. मग इकडे पहिला म्हणजे दुसऱ्यांच्या घरी आधी बसवायला लागतो, नंतरला मग नवरीकडे जेव्हा 12:30 लागणार तेव्हा मग इकडे मंडपात वगैरे जाणार. मग नंतर मग आपण जाऊ. शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू, जास्त काय बोलणार नाही. मग चला एन्जॉय ब्लॉग. आता नवऱ्याला बाहेर काढलेला आहे. तो आता इथून जाऊन तिकडे जाणार. आता वाजवत एकदम वाजवत.
आता नवरा येतोय आतमधून, म्हणजे गेट पासून. तो एंट्री.
बल्लाळो मुरुड विनायकमहं चिंतामणी देवं लेण्याद्री सावधान.
सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. मत्स्यापासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रैती वामन परशुराम तिसरा. श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो.
तू लाईव्ह घे, नंतर स्टॉप कर, आम्हाला फोटो घेऊ.
नाही नाही, तू तू काढ, मी म्हणजे असा लांब लांब शॉर्ट.
हॅलो, आमचे ज्येष्ठ.
तर मित्रांनो, इकडे विधी वगैरे चालू आहेत आता, म्हणजे मंगलाष्टक वगैरे सगळे झालेले आहे. तर इकडे विधीला आता मग आता इकडे तयारी वगैरे चालू आहे सर्वांची. नंतर मग सिनेमा वगैरे शूट करू, कारण पब्लिक खूप वगैरे आहे. तर बघा, खूप पब्लिक इकडे आहे सगळी. तर आता इकडे सगळे आता भटजी बुवा म्हणजे आता इकडे म्हणजे इथे बसणार वगैरे आणि मग ते सगळे व्यवस्थित करूया मग शूट. मित्रांनो, इकडे सगळे आता जेवायला माणसं वगैरे आहेत, कारण पहिले जेवण वगैरे घेऊया, नंतरला मग ब्लॉग वगैरे शूट करूया, कारण नंतर मग शूट वगैरे करून मग जाऊया, कारण खूप पब्लिक बघा खतरनाक आहे, मस्त की भरपूर पब्लिक आहे. नंतर मग जेवण घेतलं तर मग सिनेमॅटिक शूट करूया, मग नंतर वगैरे भेटूया. मित्रांनो, डाल भात, भाजी, वाटाणे आणि सगळे इकडे गाववाले बसलेत आमच्या लाईनीत सगळे इकडे. तो इकडे पण आता फायनली मला भेटलं लाईनीमध्ये जेवण भेटला. आता जेवण वगैरे नंतर पद्धतशीर सो इकडनं नंतर मग जेवण वगैरे सिनेमॅटिक. आता मित्रांनो जेवण झालेलं आहे, आता जातो सिनेमॅटिक शूट करायला मस्त की पद्धतशीर डायरेक्ट जेवायला मस्त की एकदम भेटलं. आता इकडे शूट वगैरे करतो.
मित्रांनो सगळी आता जेवण वगैरे इकडे बसलेले आहेत आणि तनू बघा दुसरं ते इकडे पोरांचा फोटोशूट वगैरे केलाय आणि तिकडे आता व्हिडिओ वगैरे चालू आहे. म्हणजे नंतर मग ते शूट वगैरे करतो कारण ते फोटोशूट वगैरे काढतात म्हणून. आणि हा भाई हा बघा फोनामध्ये काय करतोय,
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
झापूक झुमझुम. तर चला मग संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. मी काय जास्त बोलत नाही कारण पब्लिक माझ्याकडे जास्त बघते, तर काय बोलते काय नाही. मग तिकडे शूट वगैरे केले ना मग तुम्हाला इंस्टाग्राम आणि यूट्यूबला येईल पद्धतशीर एकदम. भेटू मग नेक्स्ट पुढे भेटू मग अजून तुम्हाला दाखवीन वगैरे काय काय असणार आहे ते पुढे व्यवस्थित होईल एकदम लग्न कार्य अश्विनी आणि समीर दादाचं. तर शूट वगैरे झालं ना तर नक्कीच रीतिविधी वगैरे झालं ना मग तुम्हाला मग पुढचं वगैरे सांगतो.
आता पण स्लो जा, पण खूप स्पीडने जातोयस. आता पण खूप स्पीडने जात होतोस.
समाधानमन्त्रवते पुत्रान् विन्दावे सौमनस्यमस्तु.
मेरा दिल है सोना, उसमें हर एक कोना तेरे.
पुत्रान् विन्दावे सौमनस्यमस्तु.
हा घाबरला ती तो बिंदास.
सखिभ्यां नमः सप्तपदी भवः.
सांभाळणार बघ, सांभाळणार सांभाळणार. समीर विश्वास नाही दिला तो.
तर मित्रांनो विधी वगैरे व्यवस्थित एकदम पद्धतीने झालेला आहे आणि जेवण वगैरे पण व्यवस्थित झालं आहे आणि फोटोशूट पण व्यवस्थित झालेलं आहे. तर चला तर मग आता जातोय परत आपला बसने जातोय. नंतर मग बघू जागा वगैरे भेटली नाही तर म्हणून बसने जाणार. आता टेम्पोने आलेलो आणि बसने जाणार आहे. तर मग बघूया शेवटपर्यंत ब्लॉग. ही सगळी मुंबईला वगैरे जाणार आहेत, इकडे बस आणि इकडे कार वगैरे. तर आपण जाऊन आता डायरेक्ट बघूया जागा वगैरे भेटेल का नाही. तर सगळी इकडे पुढेच बसलेले आहेत. तर मग आपण बघूया टेम्पोने वगैरे गेलो तर काय माहिती राजा बिजा सगळी पुढे वगैरे बसले. तर मग बघूया आतमध्ये मग बसून वगैरे जाऊया डायरेक्ट घरी. मग प्रवास आहे आपला रिटर्न कंटिन्यू पूर्ण ब्लॉग.
फायनली आता नवरा घरी जाणार, म्हणजे वरात आमच्या इकडे. तर पब्लिक तिकडे निघाले वगैरे, तर इकडे नारळ वगैरे फोडून सगळीकडे आता फुल एकदम धुमधाम. भेटू मग डायरेक्ट घरी एकदम मस्त आहे की एकदम मग वरात वगैरे आहे. या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल एकदम धुमधाम. मित्रांनो फायनली टेम्पो सामान बिमान व्यवस्थित एकदम ठेवलेलं आहे. तिकडे नवरा वगैरे गेलाय, कारण ते मंदिरच्या त्यांच्या इथे पाय वगैरे पडून मग तिकडनं ती कार गेले, मग तिकडनं ते जाते. मग आम्ही पाठवून येऊ, कारण हा एवढा सगळा सामान वगैरे आणि माणसं वगैरे आहेतच, बघू कशी आता जागा वगैरे. तर फायनली भेटू डायरेक्ट आमच्या गावामध्ये, बोर्ले गावामध्ये. आणि तुम्हाला मी या ब्लॉगमधून वरात पण कशी असते आमच्या कोकणामध्ये, प्रत्येक गावी कसं साजरे म्हणजे केले जाते, ते नक्कीच या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघा. लास्टचा एंड आपला तिथे जाणार आहे, तर खूप मस्त वगैरे होणार आहे. त्यांची पण वगैरे माणसं किती वगैरे येणार काय माहिती वगैरे. तर चला तर मग भेटू डायरेक्ट आमच्या बोर्ले गावात वरात बघायला धुमधाममध्ये. तर मित्रांनो स्वागत करतो आमच्या मंदिरामध्ये बोर्ले गावचं श्री भैरी बोरदान मंदिर. तर इकडे सगळं आपण नेहमी बरोबर आहे नाचणी वगैरे. तुम्हाला आवाज वगैरे येत नाही प्रॉब्लेम थोडा, तर इकडे वरात लाईव्ह आहे. आणि सुनीता आणि इकडे हार वगैरे असतो. तर मग शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. आता डायरेक्ट वरात मंदिरातून जाणार घरी, घरी जाणार. त्या पद्धतीने तुम्हाला वगैरे सांगेन कसा वगैरे आवाज. तर मित्रांनो आता जरा स्टॉप घेतलेला आहे, कारण ढोलवाले पण दमले आहेत आणि मगाशी बघितलं थोडीफार भांडणं वगैरे झालेली, पण आता नवरा वगैरे बाहेर काढणार पद्धतीने, नंतरला मग गावात एंट्री. मग आपलं थोडंसं राहिलं बघायचं, फुल एकदम झुमझाम खतरनाक. मग भेटू मग डायरेक्ट नवरा बाहेर वगैरे काढताना मग गावात कशा पद्धतीने नेतात आमचा वराती वगैरे पद्धतीने.
तर मित्रांनो, आता नवरा आणि नवरी मंदिरातून बाहेर पडून सरळ आता इकडे गावाच्या इकडे सगळे इकडे गावची मंडळी ह्याला नेणार, म्हणजे चालत चालत असतात, काय काय घोड्यावर राहतात. मग इथून सरळ चालत गावात जाणार, मग तिथून मग डायरेक्ट तुम्हाला समजेल कशा पद्धतीने वगैरे ते. पण फुल धुमाल घालणार आहे एकदम खतरनाक, म्हणजे मजा एकदम मस्त की. तर असं कालो काय थोडा, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम. तर अशी वरात वगैरे जाते पायी पायी डायरेक्ट गावात. मग गावात गेल्यावरती नंतर भेट. मित्रांनो, फायनली आलेलो घरी. आता घरी आलो, तुम्ही बघितलं असाल वरात कशी वगैरे पद्धतीने आली मस्त घरी समीरदाची आणि अश्विनी बहिणीची. तर आता वहिनी आल्यात आमच्या गावी. आता उद्या कार्यक्रम का असणार आहे, म्हणजे ते हात वगैरे म्हणजे अंगठी वगैरे कसे होते ते असं वगैरे असणार. आणि नंतर मग तिकडे आलं, मग तिकडे वहिनीकडे जाणार आहे. तर हा आज लग्नाचा आणि वरातीचा कसा ब्लॉग वाटला नक्कीच कळवा. आणि तुम्हाला ह्यातून समजलं असेल कसं वगैरे पद्धतीने केलं जातं आमच्या कोकणामध्ये प्रत्येक गावी. सो खूप मजा केली एकदम, राडा एकदम मजा मजे मजा एकदम मस्त झालं एकदम. वरात पण एकदम बघा व्यवस्थित झाल्या पद्धतीने कशी पारंपरिक तुम्हाला वगैरे समजले असेल. तर ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडल्यास नक्कीच शेअर करायला पण विसरू नका. नवीन चॅनल असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये असंच नवीन नवीन कोकणातले पद्धतीचे आपले चांगले चांगले ब्लॉग येतीलच आणि असे इतर ट्रॅव्हलिंगचे पण आता 2 आठवड्यांनी बघणारा प्लॅन आहे असा म्हणजे. तर आता हे शूट वगैरे झालं आहे ब्लॉग, आता उद्या येईल आपला ब्लॉग वगैरे चांगला व्यवस्थित.
लग्नाचा वगैरे. आणि नंतरला मग सिनेमॅटिक शूट वगैरे सगळे झालेले आहे, बघितलं स्प्रे वगैरे मस्त आहे. तर त्या ते पण आता हळूहळू आता मी उद्या परवापासून स्टार्ट करणार टाकायला इंस्टाग्राम आणि यूट्यूबला पण. तर नक्कीच त्याला पण लाईक, सबस्क्राईब, फॉलो करून मस्त की द्या चांगला सहभाग मस्त की. आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल खूप खूप धन्यवाद सर्वांचा. तर ब्लॉगला इथंच एंड करतो, भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये झुमजाममध्ये. बाय बाय, एकदम गुड नाईट.